सर्वात पहिले या त्रिभुवनामध्ये, या सृष्टीमध्ये पहिली पूजा जर कोणी केली असेल महादेवाची तर ते ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांनी केली आहे. आणि कधी केली, कोण्या दिवशी केली, तर तो दिवस नव्हता, मग ती रात्रही नव्हती, मग ती होती महाशिवरात्री. तिला रात्र म्हटल्या जात नाही, तिला महाशिवरात्री म्हटल्या जाते. ही महाशिवरात्री भगवान महादेवाच्या लिंग प्रागट्याचा, लिंग पूजेचा पहिला दिवस आहे सृष्टी निर्माण झाल्यानंतर. याच दिवशी सर्वप्रथम ब्रह्मादेव आणि विष्णू यांनी सोबत लिंगपूजा केली, म्हणून या दिवसाला महाशिवरात्री या नावाने प्रसिद्धी प्राप्त झाली. महाशिवरात्रीला आजही लोक मोठा उत्सव करतात. पण बरेच लोक या दिवसाबद्दल साशंक आहे. कोणी म्हणतात महादेवाचा जन्मदिवस आहे. महाशिवरात्री महादेवाचा वाढदिवस किंवा बर्थडे नाही आहे. काही लोक म्हणतात या दिवशी शिवपार्वतीचं लग्न झालं नाही का, मॅरेज अॅनिव्हर्सरी आहे. ही मॅरेज अॅनिव्हर्सरी नाही. या दिवशी सर्वात पहिले लिंगपूजा विष्णू आणि ब्रह्मदेवाने केलेली आहे. कारण महादेवाचा बर्थडेच नाही, तो जन्माला येत नाही आणि त्याला मृत्यू नाही. आणि म्हणून महादेव फक्त मनुष्य प्राणी मात्रांना, जीवजंतूंना जन्म मरणातून मुक्त करतात. म्हणून महादेवाचं एक नाव आहे, त्याला मुक्तेश्वर महादेव म्हणतात. बोले मुक्तेश्वर भगवान की जय. दोघांनी महादेवाची पूजा केली. महादेव म्हणाले, ब्रह्मा विष्णू, पहिल्यांदा या विश्वामध्ये तुम्ही माझं पूजन केलं, आजपासून माझ्या पूजेचा प्रारंभ झाला, त्यामुळे मी तुम्हाला आज वरदान देतो, जो कोणी मनुष्य इथून पुढे माझ्या निराकार लिंगाची पूजा करेल त्याला मी सगळ्या दुःखातून मुक्त करेल. मला सांगायचे एवढंच आहे की महादेवाची लिंग पूजा जी पहिली पूजा जी झाली, त्या पहिल्या पूजेचा जो मान मिळाला तो विष्णू आणि ब्रह्मदेवाला मिळाला. आणि मग तिथून पुढे सगळे ऋषी मुनी, राजे महाराजे यांनी लिंगपूजा केलेल्या नंतर लिंगपूजेची पद्धत सुरू झालेली आहे. आणि ज्या दिवशी केली, ज्या रात्री केली, ती रात्र नव्हती तर ती महाशिवरात्र होती. आणि महाशिवरात्र या नावाने तिला प्रसिद्धी मिळाली. जो कोणी मनुष्य महाशिवरात्रीच्या दिवशी माझी पूजा करेल, भले वर्षभर त्याच्या हातून पूजा करता नाही आली, त्याला नाही झालं त्याच्या आणि संसारिक अडचणीमुळे, पण महाशिवरात्रीच्या दिवशी जो कोणी वर्षातून एकदा माझी पूजा करेल त्याला माझ्या वर्षभर केलेल्या पूजेचं फळ प्राप्त होईल, असे स्वतः महादेव सांगतात.
म्हणून नाही जमलं बारा महिने निदान महाशिवरात्रीच्या दिवशी तरी नाही का महादेवाची पूजा करावी. हे पर्व देवतांचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सगळे देव आपापल्या लोकांमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी लिंग पूजा करतात.
शिवरात्रि का त्योहार है, शिव शंकर का वार है, बम भोले का वार, शिव शंकर का वार है, बम शिव शंकर का वार, बम भोले का वार, शिव शंकर का वार, बम भोले का वार। शिव शंकर को भजन प्यार करते बेड़ा पार है, करते बेड़ा पार है। शिव शंकर को भजन प्यार करते बेड़ा पार है। शिवरात्रि का त्योहार, शिवरात्रि का त्योहार है। जय शिव शंभो। शिव शंकर का वार, बम भोले का वार, शिव शंकर का वार, बम भोले का वार। नमो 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 भोलेनाथा, नमो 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 भोलेनाथा। जय हो। कोई फल और फूल चढ़ावे, कोई बेल और पाती लाए, कोई फल और फूल चढ़ावे, कोई बेल और पाती लाए, खुश हो जाते कैलाशी, करते सब उद्धार सभी के। शिव शंकर का वार, बम भोले का वार, शिव शंकर का वार, बम भोले का वार। शिव शंकर को भजने प्यारे, करते बेड़ा पार है, करते शिव शंकर को भजन प्यार करते बेड़ा पार है। शिवरात्रि का त्योहार है, शिव शंकर का वार, शिवरात्रि का त्योहार है, शिव शंकर का वार, शिवरात्रि का त्योहार है, शिवरात्रि का त्योहार है, शिवरात्रि का त्योहार है, शिव शंकर का वार, शिवरात्रि का त्योहार है, शिव शंकर का शिवरात्रि का त्योहार है, शिव शंकर का वार, शिवरात्रि का त्योहार, शिव शंकर का वार है।
शिवरात्रि का त्योहार है, शिवरात्रि का वार है. महाशिवरात्रीचा उत्सव या पृथ्वी तलावरच नाही तर आपापल्या लोकात सगळे देव सुद्धा साजरा करतात, उत्सव साजरा करतात. इंद्र इंद्र लोकात, ब्रह्मदेव सत्यलोकात, सगळे देव उत्सव साजरा करतात. म्हणून सांगण्यात खूप आनंद वाटतो की ब्रह्मदेव नारदाला सांगतात, नारदा, मला आणि भगवान विष्णूला लिंगपूजेचा, शिवपूजेचा पहिला बहुमान मिळाला. सर्वप्रथम लिंगपूजा आम्ही दोघांनी मिळून केली आणि लिंगाष्टकामध्ये याचं सुंदर वर्णन सुद्धा आहे. ब्रह्मा मुरारी सुरार्चितलिंगम निर्मल भाषित शोभितलिंगम जन्म दुःख विनाशकलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम. महादेवाच्या भक्तासाठी हे लिंगाष्टक सुद्धा फार महत्वाचं आहे. लिंगाष्टकातून महाराज लिंगाची वंदना केलेली आहे. म्हणून कधी कधी वेळ मिळाला तर महादेवाच्या मंदिरात जाऊन हे लिंगाष्टक स्तोत्र म्हणावं. या स्तोत्राच्या पठणाने लिंगाच्या वंदनेचं, पूजनाचं पुण्य प्राप्त होते. लिंगाष्टकम इदं पुण्यम यः पठेत शिवसन्निधौ शिवलोकम वापनोति शिवेन सह मोदते. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, लिंगाष्टकाचा पाठ करावा. जो लिंगाष्टकाचा पाठ करतो त्याला शिवलोकाची प्राप्ती होत असते. आणि अशा प्रकारे सुंदर लिंग महात्म्य सांगितलं. लिंगाचे अनेक प्रकार, अनेक नावं सांगितले. जिथे जिथे ज्यांनी ज्यांनी लिंग स्थापन केलं त्याचं त्याचं नाव त्या लिंगाला पडलं. महादेवजी प्रत्येक ठिकाणी लिंग स्वरूपातच प्रगट झाले लोकांवर अनुग्रह करण्याकरता. जिथे जिथे महादेवाची आराधना केली तिथे तिथे महादेव लिंग स्वरूपात प्रगट होतात. ब्रह्मदेवाने आराधना केली, भगवान शंकर लिंग स्वरूपात प्रगट झाले. ब्रह्मदेवाने त्या लिंगाची आराधना केल्यामुळे भगवान लिंग स्वरूपात प्रगट झाले, तर त्या लिंगाचं नाव पडलं ब्रह्मेश्वर महादेव. बोले ब्रह्मेश्वर महादेव की इंद्राने पूजा केली, प्रगट झाले इंद्रेश्वर महादेव. वरुणाने पूजन केलं, आराधना केली, वरुणेश्वर महादेव. अनेक लिंग आहेत महादेवाचे, असंख्य लिंग आहे. रामजींनी नाही का स्थापना केली तर रामेश्वर महादेव झाले. अर्जुनाने, भीमाने स्थापना केली म्हणून भीमेश्वर महादेव झाले. कुंतीने स्थापना केली, आराधना केली म्हणून कुंतेश्वर महादेव झाले. गौतमाने गौतमेश्वर झाले. अत्रिनी आराधना केली म्हणून अत्रेश्वर झाले. ज्यांनी ज्यांनी महादेवाची या भूतलावर आराधना केली असे अमाप लिंग या भूतलावर प्रगट झाले की ज्या लिंगाचं मोजमाप करता येत नाही महाराज. अनंत लिंग आहेत. आणि म्हणून सूतजी या लिंगाला, या लिंग पूजेला आदिपूजा मानतात.